जिल्ह्याचे नवीनच रुजू झालेले उपजिल्हाध्यक्ष आदरणीय गुंजाळ साहेब, जाधव साहेब, माझे सहकारी माजी नगराध्यक्ष आदरणीय उत्तमभैया खंदारे, माझे पालिकेतील सहकारी नगरसेवक ज्यांचा आज वाढदिवस आहे आमचे हर्षवर्धनजी गायकवाड, माझे सहकारी परशी दादा सोनेकर, उपस्थित सर्व मान्यवर व बौद्ध उपासक उपासिका. खऱ्या अर्थानं पाहिलं आपण तर विहारामध्ये कार्यक्रम हा सातत्यानं चालू असतात. धम्माचं काम ज्या पद्धतीनं आज पूर्णेतून होत आहे, मला तरी वाटत नाही की महा मराठवाड्यामध्ये तरी कुठं होत असेल. निश्चित एक धम्माचं केंद्रबिंदू म्हणून आपण आज पूर्णेकडे पाहतो आणि ते झाले सुद्धा आहे. याच्यात खऱ्या अर्थानं कोणाचा वाटा असेल तर आज आपल्या भंतीजींचा आहे. गुंजाळ साहेब भंतीजींना पूर्णेचं नाव पूर्णापुरतं किंवा मराठवाड्यापुरतं नाही ठेवलं तर पूर्ण देशामध्ये नेले. पूर्णेच्या विहाराची ओळख आज विदेशामध्ये, आज जितकं भंती गावात विदेश देशांचे नावं घेतले त्या देशामध्ये आपण पोहोचलो. निश्चितच भंतीजी आपण आम्हाला पूर्णेकरांसाठी एक रत्नच भेटला. धम्माचं काम करत असताना आपण समाजाचं काम, शहराचं काम, शहराच्या विकासाचे काम असताना याच्यामध्ये सातत्यानं आपला पाठपुरावा मागणी असते. काल आपण पालकमंत्र्याकडे गेला होता, तोच विषय होता की बाबा विहाराचा विकास कसा होईल किंवा शहराचा विकास कसा होईल याकडे आपलं पूर्ण लक्ष असते. निश्चितच भंतीजी आपल्या माध्यमातून आम्ही पूर्णतः आतापर्यंत बऱ्यापैकी विकास केलेला आहे, पण भविष्यात सुद्धा आपल्या मार्गदर्शनासोबतच आम्हाला इथं काम करायची अपेक्षा आहे. निश्चितच आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहतात आहेत आणि राहतील सुद्धा. आपण जे धम्माचं काम करतात निश्चितच समाजासाठी ते फार उपयोगी आहे. मला एक सांगायचं की आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेसोबत आज ग्रहण सुद्धा आहे. आता ग्रहणाला काही याच्यात काही ठिकाणी अशुभ मानतात, पण मी सकाळी मध्ये थोडं वाचन करीत असताना बुद्धांचं धम्माबद्दलचं काय मत होतं हे थोडं वाचन केलं.
तुमच्यापेक्षा वडील जास्त वाचतात.
हो, पण त्यांचा थोडा प्रभाव भेटलाय मला. तर त्याच्यामध्ये असा उल्लेख का केला की बाप्पा ग्रहण, आता समाजामध्ये काय म्हणतात की रेहू राहून केतू हे ग्रहण म्हणजे चंद्राला ग्रहण करतात आणि मग ग्रहण लागते. पण बुद्धाने त्याचं वेगळं मांडलंय. ते म्हणजे एक भौगोलिक घटना आहे, हे भूगोल आहे, हे होणारच आहे, हे चक्र चालत असते, सूर्यग्रहण असेल चंद्रग्रहण असेल.
वाचून टाकलं.
त्यामुळे आपल्या मनाला लागलेलं ग्रहण काढलं तर खऱ्या अर्थानं माणसाच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्याची कला निर्माण होती, असं बुद्धांचं म्हणणं आहे.
दोन हजार वर्षापूर्वी ज्यांनी वैज्ञानिक पद्धतीनं समाजासमोर आपले मतं प्रखर मांडली आणि समाजाला कुठंतरी या रूढी परंपरापासून लांब करण्याचं काम त्यांनी केलं, संत गौतम बुद्धांच्या तत्वांनी केलंय. निश्चितच भंतेजी, आपल्या माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टी शिकत आहोत, वागत आहोत. आमच्या कार्यक्रमामध्ये काम करत असताना महाराज भंतेजी एक दयानंद सरस्वती महाराज म्हणून आहेत, त्यांनी एक चांगला मी त्यांचा एक परवाला एक लेख वाचला, त्याच्यामध्ये त्यांनी एक उदाहरण दिलं वैज्ञानिक जीवनाचं आणि देवदेवतांचं, की त्यांच्याकडे एक आश्रय घ्यायला मनुष्य गेला स्वतःच्या भावाला घेऊन, आणि त्या महाराजाला म्हणला की बाप्पा महाराज, माझा भाऊ फार आजारी आहे, तुम्ही त्याला बरं करा. आणि ते आजकाल लय फॅड चाललंय महाराज महाराजकडे जाऊन त्यांच्याकडून गुन्हा घ्यायचं. पण त्यावेळेस ते महाराजांनी फार चांगली गोष्ट म्हटली भंतेजी, की ते म्हणले की अरे तुझा भाऊ बिमार, त्याला दवाखान्यात घेऊन जा, डॉक्टरकडे घेऊन जा, त्यावेळेस तो दुरुस्त होणार आहे. माझ्याकडे का डॉक्टरची डिग्री आहे का मी त्याला दुरुस्त करायला? मग त्यांनी एक चांगलं उदाहरण दिलं, आपण ज्यांना मानतो श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा विषय भंतेजी हा. ते म्हणतात जेव्हा रामायणामध्ये लक्ष्मणाला बाण लागला त्यावेळेस हनुमानाला वैद्याला आणावं लागलं आणि हिमालयातून जाऊन जडीबुटी आणावं लागली, त्यावेळेस लक्ष्मण जिवंत झाले, वापस बरे झाले. जर त्यावेळेस वैद्य नसते नसते तर रामाला काय ताकद नव्हती का त्याला दुरुस्त करायची. म्हणजे त्यांचं सांगायचं एक उदाहरण की बाबा तुम्ही ज्या गोष्टीमध्ये आपण मानतो त्या गोष्टी करा, श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. अशा पद्धतीचं काम आपण धम्माकडून शिकत असतो. निश्चितच भंतेजी, आपलं जे कार्य आहे हे पूर्णेसाठी व समाजासाठी फार मोठं आहे आणि अशाच कार्याला आपल्याला आम्ही तुम्हाला खरंच सलाम करतो आणि तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहत अशीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. आम्हाला बोलवलं तर आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल आपण सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बुद्ध.